नमस्कार मंडळी, आज पावसाचं पाणी जास्त असल्याने आमचा बऱ्यापैकी स्टाफ आला नाही. मग आज आम्ही प्रत्येकाच्या प्रतीक्षा म्हणजे काय काय
अरे असं नाही, पहिल्या
A few moments later.
तिथे का तुमच्यात पाणी बिणी भरलं नाही का? तुमच्याकडे वर्क फ्रॉम असं काय करत नाही का तुम्ही? जुनीच मुक्काम.
आपण कोकणातली माणसं समजलं ना,
हा,
पाण्यातूनच
पाण्यातूनच येतो आपण.
पाणी. आणि मी पण तर मात्र तुम्ही पनवेलला राहताय, तुमच्याकडे पाण्याचं प्रमाण कसं आहे? तुमच्या टेकडीवर घर असणार माझ्या अंदाजे. मग हो, ते
झोन मध्ये नाहीये.
झोन झोन डाऊन झालाय तो.
गुवाहाटीचे आहेत, गुवाहाटी गुवाहाटी स्पेशल चहा आणलेत ना ते.
ते सध्या चहा पिऊन आलेत सगळे.
चाय लेके आए क्या?
निखिल नागपुरे, तुमच्याकडे पण का पाणी बिणीचं प्रमाण वाढलंय पण?
आमच्याकडे पाणी नसतं भाऊ, आम्ही जळगाव.
हा, तुमचे जळगावचे पोट्टे पाणी नसतं तुमच्याकडे. म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं, तुमच्याकडे खारघरला पाणी बिणी भरलंय, त्याबद्दल पावसाचं वातावरण कसं आहे?
एवढं
एवढं एवढं पाणी आहे? मग
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
तुम्ही कसं आला आज पाण्याचं?
एवढं पाणी, चमचा पाणी आहे ज्याच्यात तुला डुबवून मरण्याची ताकद आहे.
भाई, तुम तो सीएसटी से आते हो, तुम्हारे सीएसटी में पानी भरा है क्या ज्यादा?
इतना पानी भरा हुआ था मैं पूरा.
सीएसटी सीएसटी हाँ, कैसा है, कैसा है? रुक रुक, कैसा है? तेर क्या
भाई मजा आया.
है? अभी इधर हमारे मुंब्रा के खान, मुंब्रा के डॉन इधर है, उनसे भी बात करेंगे. आपके इधर पानी भरा होगा थोड़ा तो, कितना इतना इमेजिका हो गया क्या? मतलब पानी से आप तैर के आए कि ऊपर से है पानी के? कोई बात बोलो इसके ऊपर, कोई तो कमेंट देना चाहिए भाई.
खारघरमध्ये पावसाचं पाणी आहे, फक्त नळाला पाणी 2च तास येते, सकाळी आणि संध्याकाळी.
अरे रे रे,
त्यात
जसं आमचे अवधूत मात्र टेकडीवर राहतात, तुम्ही तसं राहत नाही ना टेकडीवर?
नाही ना, तो जरा प्रॉब्लेम आहे.
ओ,
आम्ही शोधतोय टेकडी खारघरमध्ये, पण अजून मिळालेली नाही.
भेटली नाही, माग आहे टेकडी.